दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जनजागृती मोहीम सुरू आहे. त्यातच त्र्यंबकेश्वरला मतदान जनजागृती करण्यात आली आहे. मतदान जनजागृती दिनानिमित्त त्र्यंबकेश्वर येथील महिला रत्न पुष्पाताई हिरे कन्या विद्यालय यांच्या वतीने मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करून जनजागृती केली.
राष्ट्राच्या प्रगतीत आपले योगदान, राष्ट्राच्या प्रगतीत आपले योगदान.
यावेळी विद्यालयाच्या वतीने रॅली काढण्यात आली असून शाळेच्या मुख्याध्यापिका व नगर परिषदेचे अधिकारी यांनी अधिक माहिती दिली.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबक शहरातील सर्व मतदारांनी या निवडणूक प्रक्रियेमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा आणि स्वतःचं अनमोल असं मत नोंदवावं, यासाठी शासनाने जे आपल्याला निर्देश दिलेले आहेत त्यानुसार त्र्यंबक नगर परिषद सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मदतीने मतदान जनजागृती अभियान राबवत आहे. यामध्ये भरपूर त्यात उपक्रम घेण्यात आलेले आहेत आणि आज याच उपक्रमाचा एक भाग म्हणून नूतन कन्या विद्यालय आणि अभिनव विद्यालय येथील विद्यार्थ्यांनी एक सुंदर अशी मतदान जनजागृतीपर रॅली काढलेली आहे. तरी माझं सर्व मतदारांना एकच आग्रहाचं अभिवादन असेल की सर्वांनी मतदान करा आणि जागरूक भारत निर्माण करा.
मी पंकज शिंपी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, D N U L M, Trimbak Nagar Parishad, Trimbakeshwar. सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या पर्वकाळात त्र्यंबकेश्वर नगर परिषदेतील सर्व नागरिकांनी, सर्व मतदारांनी अधिकाधिक निवडणुकीत सहभाग नोंदवून अधिकाधिक निव मतदान करणे महत्त्वाचे आहे. या दृष्टिकोनातून शासकीय आदेशान्वये आम आदेशान्वये त्र्यंबक नगर परिषद त्र्यंबकेश्वर नगर परिषद कार्यालयाच्या माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक यांच्या आदेशान्वये त्र्यंबक नगर परिषदेतील हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते या कार्यक्रमाद्वारे की आपल्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान करणे व आपल्या अधिकाराचा वापर करून एक सशक्त राष्ट्रनिर्मितीला हातभार लावणे आवश्यक आहे.
दिनेश पगारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर, nashik.